मित्रांनो, संपूर्ण भारतावरती मुघलांनी राज्य केलं, परंतु हातामध्ये तलवार घेऊन आणि आपले मावळे सोबतीला घेऊन संपूर्ण भारतामध्ये मराठी शाही स्थापन केली. ते छत्रपती शिवाजी महाराजसुद्धा मराठी होते. आपल्या धर्मरक्षणासाठी आपल्या जीवाचे बलिदानसुद्धा दिले, परंतु आपला धर्म बदलला नाही. ती छत्रपती संभाजी महाराजसुद्धा एक मराठी होते. ही महाराष्ट्रभूमी वीरांची आहे, शूरांची आहे आणि साधू संतांची आहे. लढाई धर्माची असो की स्वातंत्र्याची, प्रत्येक वेळेस मराठी माणूसच पुढं होता. स्वातंत्र्य भारतासाठी पहिली ब्रिटिशच्या विरुद्ध लढा देणारा व्यक्ती म्हणजे वासुदेव बळवंत फडके, ते सुद्धा एक मराठी होती. आपल्या वृत्तपत्राद्वारे संपूर्ण भारतामध्ये क्रांती पसरवणारे लोकमान्य टिळक, ते सुद्धा एक मराठी होते. हातामध्ये पेन घेऊन अस्पृश्य असूनसुद्धा परिस्थितीवर मात करणारे व देशाला संविधान देणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ते सुद्धा एक मराठी होते. स्वच्छ भारत अभियान राबवणारे संत गाडगेबाबा महाराज हातामध्ये झाडू घेऊन गावागाव. जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, Maharashtra din. महाराष्ट्र दिनाची स्थापना 1 मे 1960मध्ये झाली. तेव्हाचे तत्कालीन पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी स्वतंत्र महाराष्ट्राची स्थापना केली आणि महाराष्ट्राचा मंगल कलश हा महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री म्हणजे यशवंतराव चव्हाण यांच्या हाती सोपवला. तसेच महाराष्ट्राची ऐतिहासिक, धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक हा खूप मोठा वारसा आहे. भारताच्या प्रत्येक विधायक उपक्रमामध्ये महाराष्ट्रातल्या मराठी माणसाने सहभाग घेतलेला आहे. महात्मा गांधी यांचे कार्यकर्ता, ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त, यांनी महाराष्ट्राची खूप प्रशंसा केलेली मोहोळ अशा शब्दात. महाराष्ट्र हा भारताचे सिंहसद्य प्रहरी आहेत अशा शब्दात गौरव केलेला आहे. ह्या भूमीला देशप्रेमींची, शूरांची, त्यागांची देशपरंपरा लाभलेली आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव यांची स्थापना केलेली आहे. यांचीच प्रेरणा घेऊन वासुदेव बळवंत फडके, उमाजी नाईक, गोपाळकृष्ण गोखले, लोकमान्य टिळक, विनायक दामोदर सावरकर, राजगुरू नाना पाटील यांनी देशभक्तीसाठी इंग्रजाविरुद्ध लढा उभारला. यांनी आतोआत कष्ट करून आपल्या प्राणाची चिंता न करता देशासाठी लढा दिला. हे सर्व एक मराठी व्यक्तीच होते आणि मराठी माणसंच होते. संत तुकाराम महाराज, संत ज्ञानेश्वर, संत जनाबाई, संत मुक्ताबाई, संत नरहरी सोनार, संत तुकडोजी महाराज, संत एकनाथ अशा अनेक संतांनी महाराष्ट्र मनाचे संवर्धन आणि पोषण केलेले आहे. आणि सावित्रीबाई फुले, छत्रपती शाहू महाराज, महात्मा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अण्णासाहेब कावरे, कर्मवीर भाऊराव पाटील यांनी समाज सुधाकारांचं काम केलेलं आहे. महाराष्ट्र राज्याचे आणि मातीचे गुणवर्तक इतिहासकारांनी करून ठेवलेले आहे. महाराष्ट्रातील महात्म्याचे वर्णन करताना राम गणेश गडकरी म्हणजेच गोविंदाग्रज असे म्हणतात की, मंगल देशा, पवित्र देशा, दगडाच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हा महाराष्ट्र देशा, अशा शैलीदार ओळी वापरलेल्या आहेत. तसेच श्रीपाद कृष्ण गोखले यांनी महाराष्ट्रावरती गीतसुद्धा लिहून ठेवलेलं आहे.
तसेच कुसुमाग्रज यांनी माझ्या मराठी मातीचा लावा वाटविळा दिवा, हिच्या संघाने जगल्या यातील शिळा अशा स्वाभिमानी शब्दात वर्णन केलेले आहे. तसेच चक्रधर स्वामी यांनी महानुभाव यांच्या पवित्र शब्दामध्ये महाराष्ट्राचे खूप वर्णन केलेले आहे. तसेच समर्थ रामदासांनी महाराष्ट्र तितका मिळवा, मराठा धर्म वाढवावा हे प्रेरणादायी सूत्र मांडलेले आहे. संत ज्ञानेश्वरांनी माझा मराठीचं बोलू किती कौतुके परी अमृताही पैजे जिके ऐसे अक्षर सके पैजावे मिळणी अशा सुवर्ण अक्षरामध्ये महाराष्ट्राचे वर्णन केलेले आहे. महाराष्ट्राने आत्तापर्यंत साहित्य, कला, क्रीडा, सांस्कृतिक, चित्रपट, संगीत, सहकार विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेतलेली आहे. आपल्या दिलेल्या पूर्वजांचे योगदान जाणून घेऊन आणि त्यांच्या बलिदानाची जाणीव ठेवून वैभवशाली आणि प्रगतशील इतिहास जपत आहे. नवनवीन शिखरे पदाक्रांत करीत निर्धार.